आज आपण चाललोय डोंगरामध्ये खेकडा पालटी करायसाठी. घरातले तयार करायला लावले. गाईज मस्त आपले आग पेटले फायनल. त्यांना म्हणजे मीठ मसाला आतमध्ये जाईल.
तुमच्या घरांचं पाणी.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा KT ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण चाललोय डोंगरामध्ये खेकडा पालटी करायसाठी. तर आपले बघ आम्ही पाचच जण आहोत, पांडे, आम्ही, विश्वास, अनिकेत, मनोज. तर आपले तिकडंच बनवणार आहोत खेकडा पालटी डोंगरानच. तर खेकडा कसा पकडायचा त्या बघा आणि पार्टी कशी एन्जॉय करतो बघा. तर मजा येणार आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आवडली तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नाही करा चॅनलला. आता निघलो आम्ही आता डायरेक्ट संध्याकाळचेच येऊ. फुल एन्जॉय असेल, व्हिडिओ स्किप नका करू. चला दाखवतो तुम्हाला कसा खेकडा पकडतो आणि कसा बनवतो त्याची रेसिपी. तर नक्की बघा. तर आम्ही चाललोय.
तुमच्या पराठांचं
गाईज आता थांबलो आम्ही. इथं आम्ही आता गांडूल गावसू खेकडा पकडण्यासाठी. तर विश्वास विश्वास चल पटापट काढ, आपले टाइम नाही आपले ना. खण चल. विश्वास लागलाय गांडूल काढाय. भेटलाय
आणि ते पान पण नाही का?
बघ दाखव. तर असं आपल्याला गांडूल काढायचा. चला पटापट आम्ही काढून घेतो गांडूल.
मोठाच कशाचं तरी पान दिसेल ते घेणे.
नंतर कसं पोहतात ते दाखवतो, घरातले कसे बनवतात खेकड्यांसाठी. तर चला आम्ही गांडूल खणून घेतो पटापट. तो आता पोचलो आपण. तर तुम्हाला एक फल दाखवतो. तो फल कोणता आहे माहिती आहे का? त्याला काय सांगतो तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. हे बघ
रानटी लिंबू.
लिंबासारखी दिसतं नाही बरं, रानटी लिंबू त्याचा. पण यो याला सांगतो गाला. म्हणजे यो मासं पकडायसाठी भारी. म्हणजे ही फला आखी घ्यायची, हे बघ ही फला घ्यायची आखी ना, त्यांना टेचायचा असा ना, जिथं मासं असतील ना तिथं जाऊन ना पाण्याने टाकायची आणि हात तशा खबलवायचा, म्हणजे पाणी हिलवायचा असा का मग अख्खं मासं वरती येतं, मासं आणि ते असं वरती येतं, मग पकडायचं. तर हे आहे, त्याला आम्ही सांगतो गाला.
घे ना तिकडं घराखाली.
हे बघ कवडे आणि फीट आहे ह्यो झाड.
हो, ते वरती पण त्याला तो.
बघ
लिंबू
तर चला आता आम्ही वैलान
ते फोडून या पाहिजे.
एवढ्यांनी या पाहिजे ही बघ कवडी खाली वागणार आहे.
उतरतो. तो गाईज आता आम्ही आलो वैलात. ते बघ वैलात म्हणजे इथं नाही आम्ही बनवणार, आता आम्हाला पकडायचे म्हणजे इथं आम्ही चिकन बनवणार आहोत. गॅस आणलाय आपला बारका कॅम्पिंग गॅस, त्याच्यावर चिकन बनवू आणि नाश्ता करू न मग सुरुवात करू आपण.
इथं धरून राहा, सोडू नको ते राहणार नाही.
तवर तर घरातल्या कशा भरताना त्या दाखवतो तुम्हाला.
विश्वास बघ तांडू
घरातल्या तयार करायला लावल्या, त्याच्या गांडूल पोवला ना का मग रेडी.
घे रा. पाणी इकडे वर.
असा
गांडूळ पण बारीक आहे.
गांडूल पोवलावलंय पाण्याने,
बघ बोलत असेल तर आता तिथं सगळा फरक गेला.
पोवायचा मस्त गांडूल.
अरे होतो धर पाय दे.
आणि मग घरातली बांधली का नंतर म्हणजे आपल्याकडे दोन कॅमेरा गोप्रो मित्राचा आहे, ते एकाच्या एक डोक्याला लावून देतो आणि इथं चिकन बनवतो.
घे ना टोच.
पांडे तुझे घरातले पाय बी दे मोकला.
आता चला चिकन बनवू आपण. सो काय चिकन बनवायला लागलाय, चिकन दाखव आपला.
घरातली बाजूला ते.
मस्त चिकन नाश्त्याला बनवायला लागलाय फटाफट. तर चला चिकन बनवल्यावर दाखवतो तुम्हाला. ते म्हणते हे बघ मन्याचे गोप्रो लावले आपले. मन्या आता तिकडं चाललाय गरवायला गिरंदोला, तर आपले चिकन बनवायला लावलाय, चाललाय आपला. तसा नाश्ता करून जाऊ. ओह my God, काय चिकन लॉलीपॉप ग्रेव्ही. चला भेटू आपण आता नंतर. आता समज आता तुम्ही बघा मन्या कसा गिरंदोला करत आहे. चला किती पकडली
हा ना, 2 3 4 5 भेटले ना फक्त बस.
पांड्या?
पण
तर आपली झालेलं आहे, फक्त आता कोथमीर टाकली का भाजी रेडी आपली. वाव नजी नाश्ता सुरुवात आपली. चिकन पण मस्त झालंय गरमागरम आणि बसलोय आता. चला भाकरी खातो एक एक नाश्ता म्हणजे, आणि नंतर मग आपण गिरंदोला बनवू खेकडा.
अरे मस्त लागते
खेकडा पार्टी हल्ली चिकन पार्टी झाली म्हणजे नाश्ता.
मस्त लागते.
सो गाईज चला आम्ही पटापट नाश्ता करतो.
सुरुवात करतो आम्ही. आम्हाला रविवार नाही आता भूक लागली.
कसे आले रे?
हा मस्त आहे.
तर गाईज आता आम्ही मस्त नाश्ता करून आता निघलो, पुढं जाऊ आम्ही. हे बघ आता परत गिरंतोला म्हणजे खेकडा गरवतोच चालू आम्ही.
त्या नको देऊ. शिंगडा दिस मोठी शिंगडी दिस लगेच पहिलीला.
आणि पुढं जाऊन आपण मस्त गॅसवर नाही बनवणार आपण खेकडा, तर आपले चूल बनवू. तुम्ही सांगताल आता कशी आग पेटवसाल, तर आम्ही पेटू आग, तुम्ही बघा नक्की, तर मजा येणार आहे. आपण चाललो आता वैलीलाच, वैलातून तिकडं दुसरं वैलात, तर तिकडं आपण मस्त बनवणार आहोत खेकडा रेसिपी. हे तर नाश्त्यासाठी बनवलेलं चिकन. चला हे बघ
तिकडून कुठे चला.
कसा आता गरवताना दाखवतो, मन्याने तर दाखवलं आणि मी पण दाखवतो आता. घालवला, दोनदा घालवला. सो गाईज यो आहे आंबाडा. आंबाडा म्हणजे याची पानं आंबट लागतात, जाम आंबट लागतात याचे. हे आंबाड्याचा ना लोणचा पण भरतात हे का, मस्त आहे बघ, मी खाता जाम आंबट लागते हे बघ.
अरे हुक्या धर. नाही तर घुसेल गेलं पाय देस पाय देस पाय देस आलेस.
मेरे पैर के नीचे देख खेकड़ा.
तू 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 तू
काला आहे का?
काय
ओ my God,
मला तर वरती येऊन द्यायचा विश्वास.
दाखव विश्वास. पाहिला तर नाही, लय डेंजर आहे काम. 25 विश्वास.
तर गाईज यो आहे वाघया देव आमचा. इथून आता पुढे चाललो आम्ही. हे कुठे गेलं? हे चल आलाय इकडं बघते ना तिकडं करत आहे.
आडवा ना.
भेटला का नाही? हाय काय र, इसे बोलते टेक्निक. ओ my God. तुम्ही मनेनी मस्त फाट्या करून आल्या बारक्या बारक्या आपल्याला आग पेटवायला. डेंजर काम असतंय आपला भाई. हे बघ कॅमेरा एक काय केस बघ कसं झाले मस्त. आता बरेचसे पकडले ना आपले खेकडे. आपण जाणार आहोत डायरेक्ट वळलात. मस्त तिथं आपण चूल बनवू आणि आपण चुलीवर खेकडे बनवू, तर मजा येणार आहे खायला पण. रेसिपी बघा कशी बनवतो खेकडे, मीच बनवणार आहे. आली इकडं लागले ना गरवाला ते, हे बघ. आपण थेट आता वैलात भेटू, खेकड्यांची रेसिपी बघा. चला. तो गाईज आता आम्ही आलो मोठे वैलात. तर वैलात आलो आपण, उतरलो तर थोडंसं वरती जाऊ आणि आपण रेसिपी चालू करू बनवायला खेकडा. सो गाईज आम्ही खूप पण भेटायला लागले तर फिट खूप भेटायला लागले, तर मजा येतील. खूप पण तुकायला लागले नाही बघ,
जाळा मारला हा मोठी बघ.
हे बघ तो गाईज इथं आम्ही थांबलो आता, इथंच बनवायचे आहे. भांड्यात चूल बनवा लागले म्हणूनच फाट्या तोडायला लागले. यो बसलाय आंटी विश्वास. तर इथंच आम्ही आता खेकडा बनवणार आहे चुलीवर. तर तयारी आता चालू आहे आपली. आता चला पटापट बनवू आपण.
हालत लावून आणल्या दिसत नाही.
गाईज मस्त आपले आग पेटले फायनली.
पाणी काय थोडासा तिकडून आला तर ते वाढला इकडे लगेच वाढ कोणताच कर वाढला पाणी आहे बघ.
आणि इकडं साफ करतील. तर आवडे आपल्याला खेकडी भेटले नाही बघा. बघा कशी खेकडी भेटले ना आपल्याला, एक नंबर.
काढ ना.
ते तुला नाही होत.
हे बघ दाखवतो पण हे बघ कसा काम. तर आता मने आणि पांडू साफ करतील, नंतर आपण बनवू भाजी. हे बघा इथं टाकले, साफ करू. बघू शकता गाईज आवडे आपल्याला सिंगडे भेटले म्हणजे फांगडं खेकड्यांचे आणि खेकडी. तर फेट मजा येणार आहे खायला. आणखी फेट का ते आपले आग पण मस्त पेटलाय लागले. तर हे बघ आवडी भेटले ना आपल्याला. तर चला पटापट बनवू आपण.
थांब पडा.
सो गाईज चला रेडी.
नाही थोडं सांबाडी जाऊ ना, कापून ठेव, रेडी ठेव पानावर.
आपली खेकडी पण मस्त साफ करून ठेवले आणि टोप ठेवलाय आपले मस्त.
मस्त बारीक बारीक काप, देखा पण घे ना.
आणि आपण स्प्राईट नाही टाकणार आहे, तेल आहे याच्यात, बॉटलमध्ये तेल आणलंय. मस्त टोप तापलाय आपला. वाव,
वार डेंजरस.
तेल जास्त टाकता.
पूर्ण तेल टाकू आपण.
काय चल तब्बा हाय
तेल तापलंय. आपण वाटण पण घरशीच करून आणलंय. हो बघा मस्त लसूण अद्रक पेस्ट सगळी मस्त, मिरची कोथमीर
पावडर
कांपले. Wow
वर तो
wow, very dangerous. So guys बघू शकता मस्त आता आपण हळद मसाला वगैरे टाकून घेऊ.
खोया था दिलों में डूबा
कैसे तेरा
कैसे बुलाऊं तेरी
जाम आठवण येते आता.
कापल कापल
ह्या कोणता चप्पल हडपाय तेलीचा पान
माझा
सांगतात तुमचं कापाशी जाम मला आठवण येते आता.
आणायचा ना.
काय करू ना काय समजत.
मीठ टाकू आपण, मीठ टाकून घेऊ.
तारा जननादर नादर
मस्त ग्रेव्ही झाली. हळद
नाही
वडा वाव वाव, मस्त ग्रेव्ही झालेली, मसाला शिजलाय आपला.
दादा
हे आण खेकडे, आण खेकडे आण,
खेकडो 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 बाबा होई त्यान पाणी आहे.
टाक
मावा आहे तो
टाक. ओ
हा सगळी पडली. मावा शिंगडा
बघा तो तिकडे पण बाय टाटार
भर ना टाकले.
काढू का इथून एक एक
मस्त याच्यावर म्हणजे तेलावर जरा करू आपण त्यांना, म्हणजे मीठ मसाला आतमध्ये जाईल.
नाही एक शिंगडा घ्याव ना बुजू.
याच्यावर ठेवू म्हणजे गरम झाला का लगेच आपण आतमध्ये टाकू.
पिटवले
ओ
शिंगडा बुजला, शिंगडा बुजला, बुजला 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 बुजला.
तर बघू शकता आमची खेकडा पालटी बैलातली डोंगरातली.
बैलात बैला बैला.
याला जाम मजा आहे. कमेंटमध्ये याला जरा काहीतरी सांगा आंटीला.
सांगा पहिला कुमार बोलून
हा आता आपण खेकड्यामध्ये आंबोशी टाकणार आहोत, आंब्याची केलेली. तुमच्याकडे कोकम असतं तर कोकम टाकता, आम्ही आंब्याची आंबोशी करून ठेवलेली ती टाकू आपले.
आणि ते बाटली दे ना. ते
घे ना.
तर चला पटापट मस्त असे या करतो आणि टाकतो.
इकडं कवनची आग पेटवतो.
आपल्या भाजीला उकेल आले मस्त. चालू झालाय का रे कॅमेरा?
हो कमेंट केला असाल तर बरं पाहिजे.
हा बोही पण टाक मग.
तेव्हा त्यांनी तुझ्यावर प्राण केला.
पाणी होत याच्यात रस्सा बिस्सा पाहिजे तेवढा. तर फक्त आग लोटायची आहे, भाजी रेडी आहे आपले. खेकडा खेकडा कालवण गाईज, मस्त आपली भाजी रेडी झाली. खेकडांचा रस्सा कालवण येऊ बघा पाण्यापत्ती टाक.
आणि त्याच्या पण
आता याच्यावरती मस्त कोथिंबीर मारू का आपली भाजी रेडी झाली. कोथिंबीर मस्त कापून ठेवले बारीक. कोथिंबीर मारली का एक नंबर भाई.
तडका
बघ कोथिंबीर वरती मारली का भाई लाजवाब काम.
कवट्या शिजल्या ना,
कसं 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 काम आहे. आता भाकरींच्या जोडीला अशी मजा येईल ना खायला भाई, डेंजर.
चला तुला लगेच येईल तुला. ए या इकडं
हे बघा
जागा करू तोवर थांब. झगड्यांचा टाइम आहे.
गाईज, मस्त आता पार्टीला सुरुवात केली आम्ही.
मोठीच काप ना, बारकी नको ठेवू.
बघा
मोकलाय मग बरं पडत.
भाकरी घ्या भाकरी, भाकरी घ्या भाकरी.
ठेव ना याच्यावर पाण्यावर.
सो गाईज बघू शकता आपले भाकरी दिले प्रत्येकाला. आणि आपला मेन कालवण, खेकड्याचा कालवण बघू शकता तुम्ही. वाड वाव वाव वाव. चला
पाण्याची बाटली घे इकडे जवळच.
चिट्या मारायला.
ओपन केला.
बस आता. बस.
गाईज आमची खेकडा पाडली बघू शकता, एक नंबर मस्त.
मी फुटकून दिल त्या.
अरे मग काय बारीक पहिले बघा. काय करायचं? छोटे दिसलं.
रस्ता धर, बाकी काय नको.
सगळा टाका.
बारीक तुला तिकडे दिला नंतर.
सो गाईज इकडे बघा, चला आमची पार्टी सुरू झालेली आता खेकडा पाडले.
चिट्ट्या मारायला.
गाईज.
मस्त
चावं पण नाही.
मारा ना चिट्ट्या. माझी नीट चप्पल ठेवती.
सो गाईज मस्त झाली आपली खेकडा पाडली. जरा आराम करायला हे बघ आताच मस्त भाकरी आणि खेकडी खाली आपले. पांडे इकडे बसलाय, विश्वास इकडे गेलाय.
हे चप्पल नीट आहे ना श्वास. माझी
तर मस्त आराम करतो आणि टायमा निघू आम्ही.
ती कालीवाली होती बघ, तिथं पाण्याला बघ.
सो गाईज आम्ही आता पॅकअप करायला लावलाय, घरी चाललो. तो विश्वास धावते असाच म्हणजे सध्यापुरती, मग घरात जाऊन डबल धावू. आणि इथं अनिकेत धावायला लागलाय भांडी, पटापट धावतो आणि आम्ही पण निघतो आता. तर मस्त फ्रेश होतो आता, तोंड वगैरे धुतो.
आमचा अंदाज करा.
तर गाईज आता आम्ही निघलो घरी जायला आहे बघ, चाललो आता घरी आम्ही. तर आमची खेकडा वाढली कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथंच ब्लॉग एंड करत आहोत. चला भेटू असेच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. बाय. आंटी बाय कर, करे बाय.